रसिक मित्र हो, जगण्याला उभारी देणारे लेखिका निकिता रत्नपारखी यांचे अप्रतिम असे शब्द. मित्रांनो, काहींना बाहेरचं जग खुणावत राहतं, तर काहींना माणसाच्या मनातलं जग पाणवत राहतं. काहींना सागराच्या उत्तुंग लाटांची ओढ लागते, तर काहींना मानवी मनाचे हिंदोळे जास्त अस्वस्थ करतात बरं का. काहींना उत्तुंग इमारती, मोठे मॉल, रात्रीची जागी राहणारी झगमगणारी शहरं आवडतात, तर काहींना रात्रभर कूस बदलत राहणारी आणि हुंदके देत गळणारी आसवं पुसायला आवडतात. मित्रांनो, काहींना जग डोळ्यांनी बघायला आवडतं, तर काहींना पुस्तकाच्या पानातून. काहींना स्वतःवर प्रेम करायला आवडतं, तर काहींना प्रेमासाठी आयुष्य वाहून टाकायला आवडतं. बाहेरचा झगमगाट काही काळापुरता चांगला वाटत असला तरी मित्रांनो, एक वेळ येते माणसं दूर जातात, एकांतवास येतो, तेव्हा मात्र लक्षात येतं की आपणच आपले मित्र झालो असतो तर. कित्येक वर्ष स्वतःच्या आत डोकावून न बघता आपण जगत असतो. आतले आवाज बंद करत राहतो. त्या आवाजाला प्रतिसाद द्यायला शिका बरं का, त्या त्या आवाजाला प्रतिसाद द्यायला शिका. स्वतःच स्वतःला ओळखायला, आनंद द्यायला शिका. माणूस भौतिक भौतिक गोष्टींनी नाही तर आत्मिक समाधानानं सुखी होत असतो, नाही का? अभिवाचन उमेश शिंदे. धन्यवाद.